नमस्कार मंडळी, आजची रेसेपी लहान मुलांसाठी म्हणजेच आपल्या मुलांच्या टिफिनसाठी एकदम योग्य रेसेपी आहे आणि झटपट आहे. मुलांची आता शाळा सुरूच होणार आहे, तर त्याच्यासाठी एकदम साधी सिंपल अशी मी रेसेपी घेऊन आलेली आहे. कधी उशीर झाला शाळेला तर झटपट असा हा तुम्ही पदार्थ करू शकता. आणि हा पदार्थ मी कसा केला आहे त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आणि ही रेसेपी तुम्ही दुपारी जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी पण योग्य आहे ही रेसेपी. तर आता आपण काय केलेलं आहे, तांदूळ घेतले. तांदूळ मी घरातले जे मी वापरते रेग्युलर तेच घेतलेले आहेत. तर मी जिरा राईस 2 वाटीभर घेतलेले आहेत, ते चांगले स्वच्छ धुवून घेतलेले. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटण साधारण करून घ्यायचं आहे. तर आता मी 2 टोमॅटो घेतले, ते असे मोठ्या आकारात कापून घेतलेले, कारण याची पेस्टच करायची आपल्याला. आलं घेतलेले, लसूण घेतलेलं आहे मी. आता त्याच्यानंतर आपल्याला हिरवी मिरची घ्यायची आहे. तर हिरवी मिरची मी 2 घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आणि याच्यामध्ये आपल्याला घालायचे कोथमिरीची देठं घातलेली, कारण आता कोथमीरसुद्धा महाग झालेली आहे, कारण पाऊस पडतोय, त्याच्यामुळे देठं ही वाटणात घातली ना तर मस्त अशी त्याची टेस्ट लागते. आता आपण झालेली पेस्ट बघा, अशी पेस्ट, आणि ह्याच्यात मी पाणीसुद्धा घातलं नाही, कारण टोमॅटो असल्यामुळे पाणी घालायची काय गरजच पडली नाही. आता मी ह्याच्यात घालायसाठी ना मशरूम घेणार आहे. तर तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातले तरी चालेल. माझ्याकडे होते म्हणून मी घातलेले, पण थोडेसे घातले, थोडे ठेवून दिलेले. आता आपल्याला हे स्वच्छ ना धुवून घ्यायचे आणि स्वच्छ साफसुद्धा करून घ्यायचे असतात. तर ते स्वच्छ साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले. आता मी हे कुकरमध्ये करणार आहे, त्याच्यामुळे कुकरमध्ये करताना 10 मिनटात हा जो पदार्थ आहे तो तयार होतो. आणि काय केलं मी, ते कुकर घेतलं, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता याच्यामध्ये काही खडे मसाले घालायचे, तर तेजपत्ता घातलेला आहे, दालचिनी घातलेली आहे, लवंग, काळी मिरी घातलेली आहे आणि 2-3 वेलची घातलेली आहे आणि 1 चमचा जिरं घातलेलं आहे. हे घालून झाल्यानंतर आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता 2 उभे चिरलेले कांदे घालायचे. तर मोठ्या आकारात कांदे होते त्यामुळे 2 घेतले, छोटे असले तुम्ही 3 घेतले तरी चालतील. हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे कांदा. आता आपण याच्यामध्ये हिंग घालायचं, तर पाव चमच्याभर हिंग घालायचं आहे. हिंगसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हिंग परतून झाल्यानंतर आपल्याला घालायची मगाशी जी पेस्ट तयार करून ठेवली होती ती घालायची आपल्याला. तर आता ही सगळी पेस्ट मी घालून घेते. तर आपण याच्यात काही मसाले वगैरे जास्त काही वापरणार नाही आहे, साधारण असा भात करणार आहे आपण. तर फक्त एकच मसाला मी वापरणार आहे, तो तुम्हाला मी दाखवते. आता मी हे चांगलं ना जे वाटण केलेलं ते सगळं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर ते परतून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. परतून झालं की आपण याच्यामध्ये थोडासा अर्धा चमचा किंवा 1 चमचा छोटा हळद घालायची. हळद पण व्यवस्थित ह्याच्यात मिक्स करून घ्यायची आहे. आता हे झालेलं आहे बघा व्यवस्थित वाटण परतून. आता आपण याच्यामध्ये काही भाज्या घालायच्या आहेत. तर मी बटाटा माझ्याकडे जे अवेलेबल होते त्याच मी भाज्या घातलेल्या आहेत. जर तुमच्याकडे कुठल्या भाज्या अजून असतील तर तुम्ही घालू शकता. जी मुलं तुमची खात नाही ते ह्याच्यामध्ये घालून तुम्ही केलात ना तर मुलं खातील. आणि बारीक चिरायच्या, त्याच्यामुळे मुलांना कळतसुद्धा नाही. आता आपण काय करायचं आहे, याच्यामध्ये मी मटार घातलेला आहे. तर मटार मी काय जेव्हा सीझन होता ना तेव्हा मी फ्रीझरमध्ये आधी स्टोअर करून ठेवते मी. तर मी जेव्हा जेव्हा मला लागतं तर थोडं थोडं मी वापरते एक, आणि बाजारातसुद्धा भेटतात आपल्याला.
तर आता पण मी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपण याच्यात घालायचं आहे मशरूम. तर मशरूम पण शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे मशरूम आता मी नंतर घातलेले आणि ते सुद्धा परतून घ्यायचं आहे. तर आता मी हे सगळं घालून घेतलेलं आहे, तर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर हे जास्त आपल्याला हे करायचं नाही आहे, वाफ वगैरे अशी काही द्यायची गरज नाही आहे. थोडं परतून झालं की आपण याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तांदूळ घालायचे, जे मगाशी आपण धुवून ठेवले होते ना, ते तांदूळ आपण याच्यात घालून घ्यायचे. तर आता हे झालेलं आहे बघा व्यवस्थित. आता मी सगळं हे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात राईस घालून घ्यायचा आहे. मगाशी मी भिजत ठेवलेला होता तो 2-3 पाण्याने मी चांगला आधी स्वच्छ धुवूनच घेतलेला आहे. आणि आता मी ह्या एकदा मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ मी मगाशी घातलेलं नाही, तर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला बघा एव्हरेस्टचा मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे. तर हे एवढाच एक मसाला घालायचा, अजून काही मसाले याच्यात घालायचे नाही. आणि मिरची घातलेलीच आहे आपण तिखटसाठी. तर चांगला आता मी एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला मी घातलेला आहे. आणि ह्या मसाल्यानेच मस्त ह्या राईसला टेस्ट येते आणि मस्त असा मुलंसुद्धा आवडीने घालतात, कारण तिखटसुद्धा एवढा नसतो आणि छान लागतो राईस असा ह्या पद्धतीत तुम्ही केलात तर. त्याच्यात अति मसाले घातला तर तो खूप तिखट लागतो आणि मुलं पण ते कंटाळतात खायला. तर असं एकदम लाईटली केलं ना की मुलं आवडीने खातात आणि सकाळच्या टिफिनसाठी पण योग्य आहे हा. तर त्याच्यात मी पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता मी 2 ग्लास राईस घेतलेला आहे, त्याच्यासाठी मी 4 ग्लास पाणी मी थोडंसं गरम करून घेतलं होतं. तर या राईसमध्ये घालताना थोडंसं कोमट किंवा गरम पाणी घालायचं, मस्त राईस लवकर होतो. आता हे सगळं झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला मीठ जर कमी असेल तर तुम्ही मीठ घालायचं आहे चव बघून. आता थोडीशी वरून कोथिंबीर घालायची. तर मगाशी मी वाटणात देठं टाकलीच होती, पण थोडीशी आता वरतून कोथिंबीर घातल्याने अजून छान वाटते आणि मस्त अशी टेस्ट पण लागते. आता झाकण लावायचं आहे आणि आपल्याला 3 शिट्या द्यायच्या आहेत आणि झटपट असा तयार होणारा भात. आता मी हे जे वाळवणीची मिरची होती ना ती मी भाजून घेते. तर ही मिरचीची रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ही रेसिपी मी 2-3 दिवसांनी यूट्यूबला मी टाकणारच आहे. तर आता मी हे बघा मिरची अशी खूप छान लागते या राईसबरोबर. तर ही मिरची ना गावठी आहे आणि जरासुद्धा तिखट लागत नाही, कारण मी ही दहीमध्ये केलेली आहे. तर ह्याची मी रेसिपी नक्की तुम्हाला यूट्यूबवर घालणारच आहे, त्यामुळे तुम्ही बनवा ही रेसिपी, नक्की आवडेल तुम्हाला. आता राईस तयार आहे, मस्त असा बघा सडसडीत झालेला आहे, जरासुद्धा चिकट नाही. प्रमाण पाण्याचा अंदाज जर व्यवस्थित असला ना, 2 वाटीला 4 वाटी पाणी घ्यायचं, लक्षात ठेवा. आणि मस्तपैकी असा हा राईस तयार आहे. आता तुम्हाला मी नाही ताटसुद्धा करून दाखवते. साधा सिंपल असं दुपारी जेवणासाठी किंवा रात्रीला पण हलकं असं जेवण आहे, खूप छान लागतो. आणि अजून ह्याच्यात तुमच्या काही भाज्या वगैरे असं तुम्हाला घालायचं असेल तुम्ही घालू शकता.
तर आता मी फक्त 2 भाज्या घातलेल्या आहे, जास्त काही घातलेल्या नाही आहे. आता हा राईस घेतलेला आहे, त्याच्याबरोबर ह्या मिरच्या जे मी मगाशी सांगितल्या दहीतल्या मिरच्या होत्या, चांगल्या सुकवून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्याबरोबर खायला मी आंब्याचा रायतासुद्धा केलेला आहे, खूप छान लागतो. या रायताला मी जरासुद्धा खोबऱ्याचं वाटण वगैरे काहीही घातलेलं नाही, एकदम साधा सिंपल असा आंबट गोड तिखट असा हा रायता आहे. तर हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि ही रेसिपी एकदा नक्की बनवा आणि मुलांच्या टिफिनसाठी, मिस्टरांच्या टिफिनसाठी सुद्धा योग्य रेसिपी आहे. तर चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.